नमस्कार मंडळी, मनसेचे अध्यक्ष rajthakarey यांना खरोखरच अच्छे दिन आलेले आहेत. ज्यांनी rajthakarey यांना कधी काळी जातीयवादी, हिंसक, हिटलर इतकंच नाही तर गुंड म्हणून संबोधलं, आज तीच लोक rajthakarey यांच्याकडे मदतीची अपेक्षा करतायत आणि rajthakarey हे समाजाला जोडू शकतील अशी इच्छा व्यक्त करतायत. मंडळी, यापेक्षा अच्छे दिन ते कुठले असणार? काही दिवसांपूर्वी विधान परिषदेचे माजी आमदार कपिल पाटील यांनी rajthakarey यांच्या शिवतीर्थावर जाऊन rajthakarey यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर कपिल पाटील म्हणाले की महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थिती गेल्या काही दिवसात बिघडलेली दिसते. महाराष्ट्रातील सोशल फॅब्रिक तुटता कामा नये, महाराष्ट्राचा एकोपा सलोखा कायम राहिला पाहिजे, यासाठी काम करण्याची आवश्यकता आहे. हा सलोखा साधण्याची ज्यांची ताकद आहे अशी थोडी लोक महाराष्ट्रात आहेत आणि rajthakarey त्यापैकी एक आहेत. म्हणून मी rajthakarey यांना भेटायला आलो. म्हणजे सध्या राज्यामध्ये जो जातीय सलोखा नष्ट झालेला आहे किंवा जसं कपिल पाटील म्हणतात की सोशल फॅब्रिक तुटलंय, ते पुन्हा जोडण्यासाठी rajthakarey हे निश्चित प्रयत्न करू शकतील आणि rajthakarey ते करू शकतात असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. मंडळी, कपिल पाटील हे समाजवादी नेते आहेत. पूर्वी पत्रकार होते आणि आता समाजवादी चळवळीसाठी ते काम करतात. असे कपिल पाटील हे राज ठाकरेंबद्दल या शब्दात बोलतात तेव्हा मला आश्चर्य वाटतं मित्रांनो, कारण 1996ला ज्या वेळेस हेच कपिल पाटील rajthakarey यांना गुंड, हिटलर, हिंसक, जातीयवादी असं काही ना काही संबोधित होते, त्यावेळेस मित्रांनो rajthakarey हे त्यांच्यासाठी गुंड होते. आज तेच rajthakarey सामाजिक एकोपा जोडणारे किंवा निर्माण करणारे झालेले आहेत हे बघून मला आणि तुम्हालाही आश्चर्य वाटले असणार. मंडळी, तुम्हाला रमेश किणी प्रकरण आठवतंय? रमेश किणी प्रकरणामध्ये कपिल पाटील यांनी ती बातमी तत्कालीन दैनिक महानगरमध्ये ब्रेक केली होती.
रमेश किणी यांची हत्या झाली आणि ही हत्या राज ठाकरे यांनी घडवून आणली असा थेट आरोप त्या बातम्यांमधून होत होता. सातत्याने त्या बातम्या दैनिक महानगरमध्ये फ्रंट पेजवर छापल्या जायच्या आणि खऱ्या अर्थाने दैनिक महानगरने त्या बातम्या लावून धरल्या होत्या. राज ठाकरे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं आणि राज ठाकरे म्हणजे दहशतवादी गुंड असं त्या बातम्यांमधून, महानगरच्या लेखांमधून प्रतीत करण्यात आलं होतं. आज तेच राज ठाकरे यांच्यासाठी, म्हणजे ज्यांनी या बातम्या दिल्या, ज्यांनी त्याच्यावरून आंदोलनं केली, त्या आंदोलनातही कपिल पाटील होते, ती लोक आज राज ठाकरे यांना तारणहार म्हणतायत. त्यावेळेस राज ठाकरे यांच्यासाठी अच्छे दिन नक्की असणार आहे. पण मित्रांनो, मला त्यामध्ये एक भीती नक्कीच वाटते आणि ती भीती अशी आहे की ज्या वेळेस हे समाजवादी एखाद्या व्यक्तीची प्रशंसा करतात, तारीफ करतात, तेव्हा ती व्यक्ती किंवा तो नेता किंवा त्याचा पक्ष हा घसरणीला लागतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि त्यामुळे अच्छे दिन जरी राज ठाकरे यांना आले असले तरीही त्यांनी या प्रशंसेचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. मित्रांनो, गांभीर्याने विचार केला पाहिजे, कारण अशी मंडळी ही आपल्याकडे कोणत्या हेतूने येत आहेत, त्यांचा निश्चित हेतू काय आहे हे त्यांनी बघितलं पाहिजे. असो, आता आपण रमेश किणी प्रकरण काय आहे हे जाणून घेऊ. मला वाटतं अनेकांच्या विस्मृतीत हे रमेश किणी प्रकरण गेलं असेल. नक्की रमेश किणी प्रकरण काय आहे हे पाहू. मला रमेश किणी प्रकरण आता आठवत नसेल म्हणून पुन्हा एकदा सांगतो. दादरच्या हिंदू कॉलनी भागातील एका जुन्या इमारतीतला रहिवासी रमेश किणी याने जागा रिकामी करावी म्हणून घरमालक त्याच्या मागे लागला होता. त्यासाठी त्यांनी शिवसेनेचे तत्कालीन तरुण नेते राज ठाकरे यांना मध्यस्थी करायला सांगितले होते. त्याप्रमाणे राजनी किणी यांना बोलवून चर्चा केली होती. पुढल्या दिवसात किणी यांचा मृतदेह पुण्याच्या अलका टॉकीजमध्ये आढळला आणि अफवांचे रान उठवण्यात आले. विशेष म्हणजे ही ब्रेकिंग न्यूज तत्कालीन महानगरमध्ये छापण्यात आली होती आणि कपिल पाटील किंवा निखिल वागळे हे त्यामागचे सूत्रधार होते.
त्या बातमीने गदारोळ झाला होता आणि त्यानंतर विधान परिषदेतील विरोधी नेता असलेल्या छगन भुजबळ यांनी त्याचे काऊर माजवले. तो मृत्यू संशयास्पद होता यात शंका नाही, पण किणी यांनी डायरी लिहून ठेवली, त्यात राजच्या भेटीचा संदर्भ आल्यामुळे त्या मृत्यूमध्ये राज यांचा हात असल्याचे आरोप सुरू झाले. पोलीस गुन्हे अन्वेषण खात्याने तपास करूनही काही हाती लागलेले नव्हते, पण राज ठाकरे यांच्यावर बेछूट आरोप प्रत्येक माध्यमातून चालले होते आणि अर्थातच त्यामध्ये दैनिक महानगर हे आघाडीवर होते. रोज दैनिक महानगरची हेडलाईन ही राज ठाकरे किंवा रमेश किणी असायची आणि राज यांना त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. राज यांना आरोपी ठरवूनच टाकलं होतं आणि आता राज ठाकरे यांना फाशी होणार एवढंच काय ते लिहायचं बाकी होतं. अगदी हायकोर्टात जाऊन सीबीआय चौकशी करण्याची मागणी त्यावेळेस झाली, ती मंजूर झाली, पण त्याही तपासात राज विरोधात काही सापडलं नाही आणि विषय धुळकाट पडून गेला. नंतर युतीची सत्ता गेली आणि कोणालाही रमेश किणीचे स्मरण राहिले नाही. जनता पक्षाच्या पुरोगामी प्राध्यापिका पुष्पा भावे त्या कालखंडात सर्व कामे बाजूला ठेवून रमेशची विधवा पत्नी शीला किणी यांना एका कोर्टातून दुसऱ्या कोर्टात फिरवण्यासाठी अहोरात्र राबत होत्या. दरम्यान राज यांचा एक सहकारी आणि घरमालक पिता पुत्र शहा यांना त्यात आरोपी बनवले गेले. दीर्घकाळ ते गजाआड जामिनाशिवाय खितपत पडले होते, पण पुरावे किंवा तपास काहीही सापडले नाही. अखेरीस त्या सर्वांना कोर्टाकडून निर्दोष सोडण्याची नामुष्की आली. पुरावे नव्हते, सिद्ध होणारे पुरावे नव्हते, पण मुळात अटक कशाला झाली, जामीन का नाकारला गेला, त्यांना तुरुंगात खितपत कशाला टांबावे लागले, या सगळ्याचं उत्तर मित्रांनो दैनिक महानगर आणि त्यानंतर दैनिक आज दिनांक यामधून हे प्रकरण लावून धरले होते. या ठिकाणी किणी प्रकरणाचा एक दुवा मी मुद्दाम सांगतो, त्यात ज्या पत्राच्या आधारे राज ठाकरेंना संशयित बनवण्याचा आटापिटा चालला होता ते पत्र किणीची सही असलेले असलं तरी लिहिले होते त्याच्या पत्नीने. आपल्या विमनस्क मनस्थितीत पतीने आपल्याला सांगितले आणि आपण डायरीत लिहून ठेवले असा शीला किणी यांचा दावा होता. त्याविषयी अधिक तपास कधीच झाला नाही.
जी पत्नी मृत्यूनंतर इतके आकाश पातळ एक करत होती, तिनेच पतीने आत्महत्येचे विचार डोक्यात घोळत आहेत असे म्हटल्यावर लिहून ठेवले, पण त्याची कुठे वाच्यता केली नाही. जणू पतीच्या आत्महत्येनंतर उपयोगात येणारे पुरावे शीला केणी जमा करत होत्या, पण आत्महत्येपासून पतीला प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी पोलिसांची मदत मागितली नाही की पुष्पा भावे यांना मदतीला बोलवले नाही, भुजबळांना मध्यस्थीला घेतले नाही. आत्महत्येची प्रतीक्षा करण्यात दिवस घालवले ही शंकास्पद बाब होती आणि ती त्या बाबतीने तपास कधी झाला नाही. तेव्हा तपास व मागणी राज ठाकरे यांच्या अटकेची होती आणि अर्थातच कपिल पाटील त्यात आघाडीवर होते आणि ती होत नसल्याने मग हे सगळे त्यापासून दूर झाले. अशा प्रकारे रमेश किणी यांच्या मृत्यूवरून त्यावेळी अक्षरशः आकाश पाताळ एक करण्यात आलं होतं आणि राज ठाकरे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं होतं. यामध्ये अर्थातच कपिल पाटील असतील, निखिल वागळे असतील, हे आघाडीवर होते. कपिल पाटील त्यावेळेस महानगरमध्ये होते, मग त्यांनी महानगर सोडला आणि आज दिनांक हा स्वतःच्या मालकीचा पेपर काढला. त्याही पेपरमधून त्यांनी या बातम्या लावून धरल्या. ज्यावेळेस आज दिनांक बंद झाला त्यावेळेस निखिल वागळे यांनी एक लेख लिहिला होता आणि त्या लेखात म्हटलं होतं की हे जे रमेश किणी प्रकरण आहे ते कपिल पाटील यांना भोवलं. म्हणजे थोडक्यात काय, तर कपिल पाटील हे रमेश किणी प्रकरणात आकाशपाताळ एक करण्यात आघाडीवर होते आणि आज तेच कपिल पाटील राज ठाकरे यांची प्रशंसा करतायत. आणि इथे मला धोका दिसतोय मित्रांनो, धोका दिसतोय. मंडळी, उदाहरण म्हणून सांगतो, तुम्हाला आठवत असेल दैनिक महानगरचे तत्कालीन संपादक मालक निखिल वागळे यांनी दैनिक महानगरमधून बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात आघाडी उघडली होती आणि शिवसेना हा गुंडांचा पक्ष, बाळासाहेब हे हिटलर त्यांचे नेते असे अनेक आरोप त्यांनी सातत्याने केले होते. बाळासाहेबांच्या विरोधात सगळ्या समाजवादी गोतावळ्याला एकत्र घेऊन आंदोलनही केली होती. मित्रांनो, त्यावेळेस शिवसेनेने दैनिक महानगरवर हल्लेही केले होते, पण आज तेच निखिल वागळे उद्धव ठाकरे यांच्या प्रशंसेची फुलं बांधतायत.
हार होत आहेत मित्रांनो. त्यांचा एकही असा व्हिडिओ नाही किंवा काही लेख नाही की त्यामध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांची प्रशंसा केली नाही. उद्धव ठाकरे हे सेक्युलर झाले आहेत असं निखिल वागळे फार अभिमानाने सांगतात. आणि जेव्हापासून निखिल वागळे यांनी उद्धव ठाकरे यांची प्रशंसा सुरू केली तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या घसरणीला प्रारंभ झालेला आहे. अख्खा शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे होता आणि तो पक्ष त्यांच्या हातातून निघून गेलाय. त्यांचे आमदार गेले, त्यांचे खासदार गेले आणि इतकंच नाही मित्रांनो, तर शिवसेनेची तत्व, शिवसेनेचा विचार यालाही उद्धव ठाकरे यांनी तिलांजली दिली. इतकी मोठी राजकीय घसरण ही उद्धव ठाकरे यांची झाली. कधीपासून? जेव्हापासून निखिल वागळे यांनी त्यांची प्रशंसा सुरू केली तेव्हापासून. आज तशीच प्रशंसा मित्रांनो कपिल पाटील, जे एकेकाळी निखिल वागळे यांचे सहकारी होते, त्यांनी राज ठाकरे यांची करायला सुरुवात केलेली आहे आणि हा धोक्याचा इशारा आहे. राज ठाकरे यांनी हा धोक्याचा इशारा ओळखणं गरजेचं आहे, कारण हे समाजवादी जवळ येतात आणि त्यांच्या बहकाव्यामध्ये येऊन जर एखादा राजकीय नेता घसरला तर मात्र त्याची घसरण कोणीही थांबवू शकत नाही. हा आतापर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे मंडळी, महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि तोच आता आपल्याला एका वेगळ्या अर्थाने राज ठाकरेंबद्दल बघायला मिळणार का, ऐकायला मिळणार का? असो, राज ठाकरे हे हुशार आहेत, चाणाक्ष आहेत आणि त्यामुळे आवश्यक ती काळजी ते घेतील. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.